बोला साहेब, आज अ, अर्ज एक भरण्यात आला, नेमका कशा स्वरूपाचा, काय नेमका?
तू घेतोय नाही तू.
श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंचे काल तीन अर्ज भरण्यात आले. एक मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून एक भरला. दुसरा अर्ज जो आहे तो आमचे सन्माननीय पालकमंत्री शंभूराजे देसाई असतील, आमचे आमदार मकरंदआबा पाटील असतील, सन्माननीय आमदार शिवेंद्रबाबा भोसले आणि मी आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून एक भरण्यात आला. आजचा जो अर्ज आहे तो नितीन काका पाटील असतील, सुरभी भोसले असतील, आमचे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत जाधव असतील आणि चंद्रलेखा मानेताई कदमांच्या या चौघांच्या हस्ते हा फॉर्म भरण्यात आलेला आहे. बस, एक फॉर्मॅलिटी आहे.
का?
समजा एखादा अर्ज जर चुकला तर तो पुढचा अर्ज तो वैध राहावा, म्हणून एकाच व्यक्तीला आपल्या लोकशाहीने चार अर्ज भरण्याची मुभा दिलेली आहे.
नाही, तुम्ही महायुतीचे आमदार आहात. महायुतीचा ऑलरेडी एक कॅन्डिडेटचा अर्ज भरला गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये काय अडचण वाटते का मला? जर डमी अर्ज भरायला लागतोय तुम्हाला.
हा डमी अर्ज माझा नव्हता. आजचा अर्ज हा छ-, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसल्यांचाच होता. त्याला मी सूचक असल्यामुळं मी तो अर्ज सबमिट करू शकतो.